नमस्कार, मी दिव्या. आज आपण पाहणार आहोत बाळंतीणीसाठी खसखसची आमटी. त्यासाठी मी इथे एक छोटा तुकडा खोबरं, लसणाच्या पाच सहा पाकळ्या, थोडी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, एक चमचा खसखस आणि थोडे शेंगदाणे हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे व ते मिक्सरला थोडं पाणी ओतून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला वाटून झालेलं आहे. तोपर्यंत कढाई गरम करायला ठेवायची आहे. कढाई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल ओतलेलं आहे. तुम्ही तूप टाकलं तरीही चालेल. जिरे व मोहरी, मोहरी नाही टाकली तरी चालते. हे चांगलं तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद व वाटलेला मसाला पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि त्याचं वाटण कच्चं होतं त्याच्यामुळे चांगलं परतून घ्यायचं आहे. चार पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. ते परतून झालेलं आहे. इथे आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. ही आमटी पातळच असते, घट्ट नसते ही. बाळंतीणच्या भाज्या सगळ्या पातळच असतात. गुणकारी आमटी आहे. स्तनपान करणाऱ्या आईसाठी बेस्ट आमटी आहे. दूध वाढीस मदत करते ही आमटी. एकदा नक्की ट्राय करा. आत्ता माझं बाळ एक वर्षाचं आहे. मी ही आमटी दिवसाआड खाल्लेली आहे सहा महिने. शंभर टक्के दूध वाढीस मदत करते ही आमटी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व पाच ते दहा मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. इथे आपली आमटी, खसखसची आमटी तयार. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.